नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर देशांतर्गत बाजारात आता कधी होणार सोयाबीनचा बाजारभाव साडेपाच हजार पार. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर आता कधी होणार देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव साडेपाच हजार पार. हा प्रश्न तुमच्या मनातला आहे, हा प्रश्न माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील प्रत्येक सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव साडेपाच हजार पार. बघा मित्रांनो, ज्यावेळी ज्या काळी आपण देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार दोनशे ते पाच हजार तीनशे पाहिला, त्यावेळेस वाटलं होतं की देशांतर्गत बाजारात आता सोयाबीनचा बाजारभाव साडेपाच हजार होणार. पण तेवढ्यातच मित्रांनो ब्राझीलमध्ये धो धो पाऊस झाला आणि आपल्या आशा, अपेक्षा, आकांक्षा एका मिनिटामध्ये त्या ठिकाणी मित्रांनो पाण्यात वाहून गेल्या. या ठिकाणी लक्षात घ्या मित्रांनो, ब्राझील हा देश अत्यंत महत्वाचा आहे, कारण ब्राझीलमध्ये पाऊस पडला आणि देशामध्ये सोयाबीनचा बाजारभाव या ठिकाणी घसरला. म्हणजे ब्राझीलचा पाऊस एवढा महत्वाचा आहे, लक्षात घ्या. म्हणजे आपल्या सोयाबीनच्या बाजारभावाला जी तेजीची दिशा प्राप्त होणार आहे, ही तेजीची दिशा लक्षात घ्या मित्रांनो आपल्या देशातून प्राप्त होणार नाही. म्हणजे भारताच्या असणाऱ्या सोयाबीनच्या आशा, अपेक्षा आणि आकांक्षा या ठिकाणी आंतरराष्ट्रीय बाजाराच्या हातात आहेत. जर जागतिक सोयाबीनचा बाजारभाव वाढला तरच देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव हा या ठिकाणी वाढू शकतो. म्हणजे लक्षात घ्या मित्रांनो, जोपर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येणार नाही तोपर्यंत देशांतर्गत सोयाबीनचा बाजारभाव हा प्रचंड आपल्याला वाढताना दिसणार नाही. म्हणजे एकच गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवा मित्रांनो की जागतिक सोयाबीन बाजारभाव जर या ठिकाणी वाढला तरच देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव होऊ शकतो साडेपाच हजार पार. आणि जागतिक सोयाबीनचा बाजारभाव हा सध्या प्रचंड तेजी दाखवणार नाही म्हणजे कमीत कमी येत्या दोन महिन्यात तरी देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव साडेपाच हजार होण्याची शक्यता नाही. आणि जे माझे सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी अपेक्षा बाळगून आहेत की सोयाबीनचा बाजारभाव साडेपाच हजारावर गेल्या मी तिथं त्या ठिकाणी सोयाबीन विकणार, बाबांनो हात जोडून तुम्हाला विनंती करतो की अशा भोळ्या भाबड्या अपेक्षेत राहू नका, कारण मग पाच हजार दोनशे तीनशे वर कसा भाव आला होता तिथून पुन्हा घसरल, पुन्हा तेच दिवस तुमच्या समोर येतील आणि हातातोंडाशी आलेली सोयाबीनची जी तेजी आहे ती तुम्हाला या ठिकाणी मिळणार नाही. मग करायचं तरी काय? अखेर कधी होणार सोयाबीनचा बाजारभाव साडेपाच हजार पार? तर लक्षात घ्या मित्रांनो, सोयाबीनचा बाजारभाव ब्राझीलमधील परिस्थितीवर अवलंबून आहे. आता भविष्यात ब्राझीलमध्ये फारच प्रतिकूल परिस्थिती आली, पाऊसच पडला नाही तर देशात सोयाबीनचा बाजारभाव साडेपाच हजार होणार. आणि दोन हजार चोवीस मध्ये निवडणूक आहेत म्हणून महागाई वाढेल, म्हणून मोदी सरकार मोठ्या प्रमाणामध्ये मित्रांनो सोयाबीनचा बाजारभाव वाढू सुद्धा देऊ शकत नाही. म्हणून साडेपाच हजाराची अपेक्षा सोडून द्या. पाच हजाराच्या वर बाजारभाव मिळाला तिथं पंचवीस टक्के सोयाबीनची विक्री करा आणि बाकी शिल्लक असणारं सोयाबीन येणाऱ्या तेजीसाठी जर रोखून धरलं तर प्रत्येक टप्प्यावरती आपण विक्री करून या ठिकाणी शंभर टक्के फायदा मिळवू शकतात. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.